गेले काही महिने मी मुख्यमंत्र्यांशी काही एक दोन विषयां, अरे तू उभा काय ना, खुर्ची दे ना, खुर्ची दे ना, काही महत्त्वाच्या विषयांवरती मी त्यांच्याशी बोलत होतो आणि साधारणपणे त्याचा एक कशा प्रकारे आराखडा आखता येईल. तुम्हाला कल्पना असेल की दोन हजार चौदाला मी एक ॲस्थेटिक या विषयावरती मी एक सोळा मिनिटाची डॉक्युमेंटरी केली होती, जी आजही यूट्यूबवरती आहे. ती आता मी इतर भाषांमध्ये पण करतोय ती आता. टाउन प्लॅनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या माझ्या तशा आवडीचे विषय आहेत. <clears throat> एक स्कॉटिश, मला माहिती आहे की आता मी जे काय बोलणार आहे त्याच्यामध्ये फारसा तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे, पण तरी पण आता मी कशासाठी गेलो होतो हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला दुसरीकडे कोणाकडे तरी जाऊन तुम्हाला काय वाटतं असं होणार नाही तुमचं. त्याच्यामुळे तुम्हाला आता या विषयामध्ये किती इंटरेस्ट असेल मला माहिती नाही. एक फार चांगलं वाक्य आहे त्या एका स्कॉटिश साहित्यिकाचं, आणि त्याच्यानंतर ते बऱ्याच लोकांनी वापरलं, मला असं वाटतं लेनिनने वगैरे पण ते नंतर त्या गोष्टी यूज केल्या वेळ थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीने, की तुमच्याकडची लहान मुलं कोणती गाणी गातात सांगा, मी तुमच्या देशाचं भविष्य सांगतो, असं ते वाक्य होतं. मला थोडंसं ते बदलावंसं वाटतं आणि ते बदललेलं वाक्य असं आहे की तुमच्याकडे ट्रॅफिकचा तुम्ही केऑस दाखवा किंवा तुमच्याकडची ट्रॅफिकची परिस्थिती दाखवा, मी तुम्हाला तुमच्या देशाचं भविष्य सांगतो. आज mumbai म्हणजे ही जी शहर आहेत, खास करून mumbai, ठाणा, Pune, नाशिक, नागपूर, संभाजीनगर किंवा इतरही आपली अनेक शहरं जी उभी राहत आहेत, यातल्या बऱ्याचशा सगळ्या शहरांमध्ये आज खूप मोठ्या प्रमाणावरती रिडेव्हलपमेंटची कामं मोठ्या प्रमाणावरती उभी राहत आहेत आणि सरसकट सर्रास सगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी होत आहेत. त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत गोष्टी पण होत आहेत. <clears throat> आज जिकडे पन्नास माणसं राहत होती त्या ठिकाणी पाचशे माणसं राहायला आली आहेत एका जागेत. माणसं वाढली आहेत, त्यांच्या गाड्या वाढल्या आहेत, ट्रॅफिक वाढलं आहे आणि ते सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आल्यात.
म्हणजे साधारणपणे सहा सव्वीस जुलैला जो पाऊस पडला होता तो साधारणपणे काहीतरी, मी चुकत नसेल तर काहीतरी नऊशे इंच वगैरे काहीतरी पाऊस एका दिवसात पडला होता. परवाचा पाऊस साधारणपणे चारशे इंच वगैरे पडला, बरोबर ना? या चारशे इंचामध्ये जर ज्या प्रकारचा केऑस आपण mumbai उपनगर आणि इतर आजूबाजूच्या शहरांमध्ये बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की रस्ते कमी आहेत, ट्रॅफिकला शिस्त नाही, कोणी कुठेही गाड्या पार्क करतायत, काहीही चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये याचं जर उत्तर आत्ता सापडलं नाही किंवा याच्यावरती जर समजा आत्ता काम नाही केलं राज्य सरकारने, काय झालंय, आपण कबुतरं, हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. म्हणजे लोकांना गाड्या पार्क करण्यासाठी म्हणून ज्या पार्किंग लॉट जे उभे करायला पाहिजेत सरकारकडनं किंवा महानगरपालिकेकडनं, काही केलेत नाही अशाला भाग नाही, पण लोक तिकडे जात नाहीत. <clears throat> मला असं वाटतं की या ठिकाणी लोकांनी गाड्या पार्क करणं जिथे पार्किंग नसेल तिकडे, आणि या प्रकारची एक शिस्त लावणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी जे आज बाहेरच्या राज्यांमधनं लोकं आलेत, बाहेरच्या प्रदेशामधनं लोकं आलेत, जे आज ओला आणि इतर टॅक्स्या आणि रिक्षा आणि सगळ्या गाड्या चालवत आहेत, त्यांना माहितीच नाही आहे या शहरांमध्ये काय प्रकारची सिस्टीम असली पाहिजे, कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजेत, कुठे लावल्या पाहिजेत. डबल पार्किंग करत असतात, नो पार्किंगमध्ये लावत असतात, कुठेही लावत असतात. आणि त्या दृष्टिकोनातनं मी एक छोटासा आराखडा आज मी मुख्यमंत्र्यांना दिला. त्या प्रकारे आत्ता तिथे mumbai पोलीस कमिशनर, त्याच्यानंतर मला असं वाटतं ट्रॅफिकचे जॉईंट सी पी कुंभारे साहेब, अशा सगळ्या लोकांना तिकडे बोलवलं होतं आणि तिथे ती बैठक झाली. आणि मी काही नमुने त्यांना, ए हा पण आवाज येणार, हे नमुने मी त्यांना सांगितले आणि मी त्या प्रकारची एक सिस्टीम लागल्यावरती वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन एक आपण गोष्ट बघितली पाहिजे की साधारणपणे जास्ती आकाराचा दंड किंवा जेल या गोष्टीला लोक घाबरतात, त्याच्यामुळे दारू पिऊन गाडी चालवणं हे आता जवळपास बंद झालेलं आहे, बरोबर. आता काही गोष्टींची शिस्त लावण्यासाठी म्हणून काही तुम्हाला उपाययोजना कराव्या लागतात. मला असं वाटतं ती गोष्ट ट्रॅफिकसाठी पण होणं गरजेचं आहे. अनेकदा आपल्याकडे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले असतात, कोणी वाचत नाही, कोणी पाहत नाही, काही नाही. आणि त्याच्यातला एक सोपा मार्ग म्हणून मी काही गोष्टी आत्ता मुख्यमंत्र्यांकडे पण दिल्या, सीपींकडे पण दिल्या, जॉईंट सीपींकडे पण दिल्या आणि त्याच्यावरती आता वर्किंग ते करून पुढच्या काही दिवसांमध्ये साधारणपणे एक मोठे एक मी दोन हजार चौदाला मी सांगितलं होतं की छोटी छोटी जी मैदानं आहेत त्या मैदानांच्या खाली तुम्ही साधारणपणे पाचशे गाड्या, आठशे गाड्या, हजार गाड्यांचं पार्किंग होऊ शकतं आणि त्या प्रकारची टेक्नॉलॉजी जगभर आहे. मैदानं जाणार नाही, ती पार्किंग झाल्यावरती मैदानं तशीच्या तशी इंटॅक्ट राहतील. मुलांना खेळण्यासाठीची जी मैदानं आहेत ती मैदानं कुठेच जाणार नाही. सो अशा प्रकारच्या अनेक अरेंजमेंट्स, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट मी त्यांना सांगितलं होतं की पार्किंग आणि नो पार्किंग याच्यासाठी जे फुटपाथ आहेत त्या फुटपाथना आपले काही रंग असले पाहिजेत. याच्यावरती म्हणून मी तुम्हाला एक जस्ट अशा प्रकारचा हा नो पार्किंग रेड आणि ब्लॅक म्हणजे तुम्हाला साधारणपणे अंदाज येईल. हा साधारणपणे मी आत्ता इथलेच फक्त फोटो काढून मी जस्ट तुम्हाला दाखवले या प्रकारचे, की इथे गाड्या पार्क करायच्या नाहीत आणि केल्या तर काय प्रकारचं त्यांना शासन होऊ शकतं किंवा काय प्रकारचं त्यांना दंड आकारला जाऊ शकतो यावरती आता मला असं वाटतं राज्य सरकार त्याच्यावरती काम करतंय. त्याचे एक जनरल त्यांना आखण्यासाठी म्हणून कुठे कुठे पार्किंग असू नये, म्हणजे mumbai चा मॅप घेता किंवा ठाण्याचा मॅप घेता, पुण्याचा घेता, हे त्यांना सोपं करावं म्हणून. आणि <clears throat> कशा प्रकारची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये केली पाहिजे आणि मग त्याच्या खाली साधारणपणे काय आकारातला दंड आकारले जातील आणि काय वगैरे, तर ह्या प्रकारचा साधारणपणे मी त्यांना एक आत्ता प्रेझेंटेशन हे दिलं. आणि मला असं वाटतं की ह्याच्यातनं किमान आत्ता थोडी बहुत शिस्त लागायला तरी सुरुवात होईल आणि अनेकांना कळेल की कुठे गाड्या पार्क. आज दोन चाकी वाहनं जी आहेत या दोन चाकी वाहनं आज ट्रॅफिक सिग्नल पाळत नाहीत. म्हणजे मला अनेक मुंबईकर असे असतील की ज्यांना शंभर टक्के माहिती आहे की ही गोष्ट की रात्री साधारणपणे बारा वाजता जरी सिग्नल चालू असेल तरी गाड्या थांबायच्या, आता दुपारी बारा वाजता पण थांबत नाही. आणि ही या प्रकारची बेशिस्ती की कायद्याला न जुमानणं आणि कायदा जरी तुम्ही केलात तरी आम्ही आमच्या पद्धतीने वागणार, मला असं वाटतं याच्यातनं शहरं उभी नाही राहणार. आपण अजून वाईट गोष्टींकडे आपण जाऊ. अत्यंत विचित्र लेवलवरचा केऑस हा भविष्यामध्ये मला दिसतोय जर आत्ता याच्यावरती जर काही उपाययोजना झाल्या नाहीत सरकारकडनं तर, कारण त्या प्रकारची बेशिस्ती ही अजून वेगवेगळ्या गोष्टींमध्ये येत जाणार आणि मग ते एकदा हाताबाहेर गेलं की कोणीच काही करू शकणार नाही. आज प्रत्येक एखादी कंपनी असते, एखादी शाळा असते, एखादं कॉलेज असतं, प्रत्येक ठिकाणी काही नियम असतात. मला असं वाटतं शहरांचे पण नियम असतात.
आणि कशा प्रकारे तुम्ही गाड्या चालवल्या पाहिजेत, कुठे गाड्या पार्क केल्या पाहिजेत, कुठे <clears throat> लोकांना चालायला फुटपाथ नाही आहेत, फुटपाथवरती फेरीवाले बसलेले असतात, काही लिगल असतात, अनेक इलिगल असतात, त्यांचं काय करायचं. मला असं वाटतं की याचा एक आराखडा या शहरांचा आखणं खूप आवश्यक आणि गरजेचं आहे आणि आत्ता त्याची अत्यंत नितांत गरज आहे. कारण ते जर समजा आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर हाताबाहेर आत्ता गेलेलंच आहे, परंतु आत्ता तरी आटोक्यात आणता येईल, पण याच्या पुढे अजून काही वर्षानंतर ते हाताबाहेर जाणार आणि ते तुम्हाला कोणालाही आवरता येणार नाही. आणि या गोष्टींसाठी म्हणून अत्यंत गंभीर अशी ही बैठक आत्ता मी मुख्यमंत्र्यांबरोबर मी करून आलो आणि पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांच्याकडनं काही रिझल्ट्स यायला सुरुवात होतील अशी. पार्किंग लॉटचं सांगितलं ना मी आता की ते तीन एक पार्किंग लॉट्स आत्ता एक mumbai शहर, mumbai उपनगरामध्ये दोन अशामध्ये सुरुवात करणार आहेत आणि मग त्याच्यानंतर त्याचं त्या गोष्टी वाढत जाणार आणि वाढवल्या जातील आणि कंपल्सरी तिकडे पार्किंग केलं जाईल.
साहेब, अ, मुद्दा उपस्थित राहतो की फक्त आता तुम्ही दाखवला तो पार्किंगचा विषय, अ, तुम्ही म्हणलात की टाउन प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून अजून काही सजेशन्स केले, त्या बेसिक कोणत्या केलेल्या आहेत? आणि काल जो पाऊस झाला त्याच्यामध्ये आपण दोन गोष्टी पाहिल्या की नवी mumbai किंवा त्या परिसरामध्ये तितकाच पाऊस झाला जेवढा वसई विरार परिसरामध्ये झाला, थोडंसं पाच पन्नास एम एल जास्त झाला असावा मिलीमीटर. तर तरीसुद्धा दोन्ही शहरांमधलं जर बघितलं एका साईडला,
ते मी तुम्हाला मी काही त्यातला तज्ज्ञ नव्हे, मला असं वाटतं जी लोकं तज्ज्ञ आहेत त्यांना सरकारने बोलवलं पाहिजे आणि आपल्याकडे अशा प्रकारचे तज्ज्ञ अनेक आहेत की जे यामध्ये सजेशन सरकारला देऊ शकतात. फक्त हे वॉर फुटिंगवरती तातडीने याच्यावरती उपाययोजना होणं गरजेचं आहे, कळलं का? आणि मला असं वाटतं की याच्यावरती मी काही नावं सजेस्ट करीन, आपणही काही नावं सजेस्ट करा जी आपण सरकारला सांगून आपण ही गोष्ट करून घेऊ शकतो.
नाही, पण पार्किंगच्या व्यतिरिक्त इतर विषयांवर सुद्धा काही झालं का बोलणं टाउन प्लॅनिंगच्या संदर्भात तुम्ही बोलला?
सर,
नाही, आत्ता मला असं वाटतं हा मी आत्ता हा विषय सगळ्यात गंभीर विषय आहे आणि तो म्हणजे ट्रॅफिकचा, कारण त्याच्यामुळेच तो सगळ्यात जास्ती किंवा आता गणपती येतील बरं का, त्या सगळ्या गोष्टी सुरू होतील आणि बस चाललंय म्हणून चालवत राहायचं असं नाही होऊ शकत ना.
अ, काही वर्षांपूर्वी mumbai महानगरपालिकेनं अ, विशेषतः शहर परिसरामध्ये अनेक अ, विकासकांना जागा या अ, वेगळ्या एका सेक्शनखाली सार्वजनिक पार्किंग उपलब्ध करून देण्यासाठी दिलेल्या होत्या. त्या पार्किंग तयार आहेत, परंतु तिथले दर जे आहेत ते सर्वसामान्यांना परवडणारे नाही आहेत.
त्यांच्यावर त्या त्याच्या हो बघा, मी तुम्हाला एक नाही मी तुम्हाला एक सिम्पल आता मी तुम्हाला सिम्पल लॉजिक सांगतो की साधारणपणे आत्ता जर समजा गाड्यांचे दर पाहिले तर पार्किंगचा दर परवडायला काही हरकत नसेल.
त्यामुळे तिथे कोणी जातच नाही.
तुम्ही जर गाड्यांचे आत्ता सगळे दर बघा ना, आता काय आहेत ते, आणि साधारणपणे महिन्याला दोन हजार आणि महिन्याला दीड हजार आणि महिन्याला असे जर समजा तीन हजार समजा असतील, बरोबर आहे, तुमची गाडी सेफ राहते, गाडी रस्त्यावरती त्रास देत नाही. सगळ्याच गोष्टी फुकट नाही मिळू शकत ना. मग जर समजा आपण तसं जर बघायला गेलं तर समजा आत्ता एखाद्या भागाचं, समजा आता आपण असं पकडूया की साधारणपणे दादर भागामध्ये, दादर भागामध्ये स्क्वेअर फुटाचा भाव काय चालू आहे, काय सत्तर ऐंशी हजार रुपये स्क्वेअर फूट चालू आहे ना. मग रस्त्यावरती जी गाडी तुम्ही पार्क करता तो किती स्क्वेअर फूट घेता? ते स्क्वेअर फुटात मोजायचे का आता? हां, असं करून नाही चालणार ना. मला असं वाटतं प्रत्येकाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने, याचा अर्थ माझ्या सकट सगळ्यांनी, मे बी काय दुसऱ्यांना फक्त बोटं दाखवते अशाला भाग नाहीये, प्रत्येकाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे. ही बर्बाद होतील शहरं, आणि आता आपण बर्बादीकडे चाललेलो आहोत. कशाचा पायपोस कोणात नाही. आज mumbai मध्ये एवढ्या एजन्सीज काम करत असतात, म्हाडा आहे, mumbai महानगरपालिका आहे, इतर सगळ्या, कोणाच्या एकत्र बैठका होत नाहीत. आपण दरवेळेला सगळ्या गोष्टी विनोदाने म्हणत असतो की हे खणून गेले की हे येतात, मग हे खणून जातात, मग ते, हे आपण विनोदाने बोलतो. पण मला असं वाटतं की ह्याचा एकदा काहीतरी सोक्षमोक्ष लागला पाहिजे ना.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.